तर आता आपण निघलोय वाघमाची शाळेला. आत्ता आपण कुंबळे गावात आहे. तर सर आहेत आपल्यासोबत. सर आपल्याला तिकडं वाघमाचीला घेऊन जाणार आहे. इथून जवळपास चार पाच पाच किलोमीटर वाघमाची शाळा आहे. छत्र्या पण काही कामाच्या नाहीत, उलट्या होत आहे तिथं. असं वातावरण आहे, पाऊस आहे खूप. या अशा दुर्गम भागामध्ये साहित्य पुरवण्यासाठी सज्ज आहेत. तेजूत आहे. जबाबदारी आहे ते आप्पाकडे टाकलेली तेजूने. तर जवळपास दोन तीन किलोमीटर चालत आलोय आपण. दोन किलोमीटर झाले कुंबळेपासनं. तर वाघमाचीकडे निघालोय. बघू, आतापर्यंत पाऊस उघडझाप थोडीफार होत होती. तर अशा तऱ्हेने आपण वाघमाची गावात पोहोचलेलो आहे आणि अशा तऱ्हेने हे किट इथपर्यंत यशस्वीरित्या टीमने आणलेलं आहे. त्यामध्ये काही लोकांचं एक मोठं योगदान आहे. त्यात पहिला घसरण्याचा मान आहे दीपक शेटला. तर नमस्कार मित्रांनो, सध्या आपण पोहोचलेलो आहे वाघमाची गावाला. तर तुम्ही बघितलं असेल रोड वगैरे आणि सगळं दाखवलं आपण येताना कशा पद्धतीने अडचणी आल्या. आणि तरी पाऊस कमी होता नशिबाने. जर पाऊस जास्त असता तर ह्याच्यापेक्षा जास्त अडचणी आल्या असत्या, पाणी पण जास्त वाढलं असतं ओढ्यांचं वगैरे. तर ते नशिबाने पावसाने साथ दिली आणि पाऊस कमी प्रमाणात होता. तर ह्या सगळ्या अडचणींना पार करत आपण आत्ता वाघमाच्या शाळेत पोहोचलो आहे आणि फार आनंद झाला आहे की सर मला म्हणलेले की आपण तिथंच किट ठेवू कुंबळ्याला आणि ते घेऊन येतील. पण नाही म्हटलं, ॲक्च्युली आपण जाऊन बघितलं पाहिजे, आम्हाला जाऊन बघायची शाळा आणि तिथंच प्रत्यक्ष जाऊन भेट द्यायची आणि तिथल्या लोकांशी पण बोलायचं आहे आणि शाळा पण बघायची. म्हणून आपण आठ तास केला की इकडंच येऊन द्यायचा. आणि त्या आठ तासाला सगळ्या टीमनी साथ दिली आणि सोबत आलो आहे आम्ही पाच जण मिळून आणि सर आपल्यासोबत आहेत आणि कुंबळे शाळेतले पण सर आपल्याबरोबर आले. तर आत्ता आपण थोड्या वेळात वाघमाचीला हा पुढचा कार्यक्रम इथला सुरू करणार आहे. इथं तीन विद्यार्थी आहेत, त्यांचे म्हणजे तीन विद्यार्थ्यांसाठी आपण इतक्या लांब आलो आहे असं म्हणजे सांगण्यासाठी व्हिडिओ करत नाही. तर दुसरी गोष्ट म्हणजे की अशा परिस्थितीमध्ये पण ते सर इथं रोज येतात, म्हणजे त्या कुंबळे गावात इथं रोज चालत येतात तीन विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना शिकवायला. तर ही खूप कौतुकास्पद गोष्ट आहे आणि त्यांचा आभार पण मानेल मी ज्यावेळेस कार्यक्रम सुरू होईल तर त्यांचे पण मनापासून आभार मानतो की ते एवढं मोठं चॅलेंज किंवा त्यांनी एवढं मोठं आव्हान स्वीकारून या तीन विद्यार्थ्यांना शिकवत आहेत ते. त्याचबरोबर ही दुसरी शाळा, याच्यानंतर एक बोपे म्हणून गाव आहे, तिथं एक तिसरी शाळा आहे, तिथं आपण वाटप करणार राहिलेलं. तर आता बघू आतमध्ये बाकीची माहिती सगळी सांगेल, चला बघू.
प्रथमतः मी माझी ओळख करून देतो. माझं नाव दीपक भोये. मूळतः मला नियुक्ती बांट्रोली शाळेत दिलेली आहे. पण मग सध्या शिक्षक नसल्यामुळं मी वाघमाची या शाळेत मुलांना शिकवण्यासाठी येतो. मग safar swarajyachi या संस्थेचं जिल्हा परिषद शाळा वाघमाची विद्यार्थी तसेच ग्रामस्थांतर्फे मी आभार व्यक्त करतो की त्यांनी विद्यार्थ्यांना शालेय किट वगैरे व्यवस्थित असं वाटप करण्याची जी मोहीम राबवलेली आहे ती अशीच त्यांनी पुढं आणि प्रत्येक जिथं गरजू विद्यार्थी आहेत त्यांना ती देत राहो हीच एवढी अपेक्षा करतो. धन्यवाद.
तर आता आपण जास्त वेळ न घेता सगळ्यांचा तर कार्यक्रमाला सुरुवात करणार आहे. जे तीन विद्यार्थी आहेत त्यांना तीन रेनकोट आहेत आपल्याकडं आणि तीन किट आहेत. आणि जे वाघमाची मध्ये राहणारे आहेत पाचवी ते सातवी, जे तिकडं कुंबळे शाळेत येतात, तर ते आज आलेले नाहीत, त्यामुळं त्यांचे पण किट आपण याच शाळेमध्ये वाटणार आहे. तर ते तीन किट आणि हे तीन असे सहा किट आपण इथे वाटप करणार आहे आणि रेनकोट पण. तर एक एक नाव पुकारेल तसं तसं आपण ते प्रत्येकांना किट देऊयात. तर नमस्कार मित्रांनो, जसं पूर्ण वाघमाचीचा आम्ही शाळा दाखवली, सगळं परिसर दाखवला किंवा शाळेमध्ये किट वगैरे वाटप झाले, तर ह्या सगळ्यामध्ये सगळ्यात मोठं काम जे केलेलं आहे तर आपल्यासोबत आहे संतोष सर, जे आत्ता कुंबळे शाळेमध्ये त्यांचं आपण सगळं दाखवलं, तिथल्या शाळेमध्ये त्यांचं किट वगैरे वाटप होऊन ते म्हणले की वाघमाचीला मी घेऊन जातो, कारण ह्या वाघमाची शाळेत त्यांनी मागचे पाच वर्ष इथं काढलेले आहेत, त्यामुळे त्यांचा खूप जबरदस्त अनुभव इथला. तर म्हटलं तुम्ही चला आमच्यासोबत, आम्हाला काय अडचण येणार नाही. ते स्वतःहूनच म्हणले की मी येईल. तिथले शाळा उरकून ते इकडं आमच्यासोबत आले, त्यामुळे पहिल्यांदा त्यांचे मना मनापासून आभार मानतो, त्यांनी आमच्यासाठी वेळ दिला. आणि आता बोपे शाळेत पण ते आपल्यासोबत येणार आहेत. तर सरांमुळं बऱ्याच गोष्टी शक्य झाल्या, कारण परिसर बघितला, तुम्हाला दाखवलं की ते अडचणीचा आहे. आणि सरांनी इथं पाच वर्ष काढलेत, एक दोन दिवस नाही, म्हणजे आम्ही एक दिवसात बघितले की ते अडचण येते, तर त्यांनी जवळपास पाच वर्षातले चार महिन्याचे पावसाळे, उन्हाळे, हिवाळे सगळे पाहिलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांचा अनुभव ते सांगतील आपल्याला.
मी अ, दासरी संतोष नरहरी. मी <clears throat> इथं वाघमाची इथं दोन हजार माझी नियुक्ती दोन हजार एकोणीसला सप्टेंबरमध्ये झाली. मग ज्या दिवशी आम्ही पहिलं आम्ही मी मूळचा लातूरचा, त्याच्यामुळे इकडलं वातावरण मला माहीत नव्हतं. ज्या दिवशी जे आलो मी, आल्यानंतर इकडला जो दुर्गम भाग बघितला, त्याच्यामुळे मला काय झालं म्हणजे जे व- भीती वाटत होती, कारण की हा सगळा अ, हिंस्र प्राण्याचा परिसर आहे. ह्या परिसरामध्ये कमीत कमी महिन्यातून ना एखादी का होईना अं, हिंस्र प्राणी म्हणजे बिबट्या वगैरे येऊन असं वावर करतो. मग तसल्या ठिकाणी नियुक्ती झाली, घाबरून गेलो. मग तरी पण आलो. इथं आल्यानंतर बघितलं की बाबा हाही अं, दुर्गम, खूप पायी वाटण पायी येवत हो ये- येवं लागत होतं. मग आलं, आल्यानंतर इथं शिक्षण चालू झालं. मी आलो तेव्हा तीनच मुली होत्या. मग त्या तीन मुलींना व्यवस्थित येणं जाणं, नवीन असल्यामुळं अं, जोश होता, नवीन जोश होता, त्याप्रमाणे मी आलो, इथं शिकवलं. इथं माझ्या अं, माझ्यापर्यंत जेवढं ज्ञान द्यायला द्यायचं काम होतं त्यापर्यंत दिलं. मग अं, सोमनाथ सर मला फोन आला त्यांनी की त्यांनी म्हणले की सर मी आम्ही तुमचे किट वाटप करणार. मग असल्या दुर्गम भागामध्ये या सरने किट वाटप करायचा निर्णय घेतले, कारण की या जी ही परि इथली जी परिस्थिती आहे, रिअल परिस्थितीमध्ये अं, एवढी कंडिशन खराब आहे. तुम्ही आता ह्या सरच्या मार्फत पाहिलं असेल की बाबा कुंबळे ते वाघमाची हा रोड पायी येण्यासाठी कसा आहे. <clears throat> मग हे इथले लोक जे राहतात ना, असल्या अशा दुर्गम भागामध्ये राहतात की इथं जर लाईट गेली पावसाळ्यामध्ये, एक दोन दोन तीन तीन महिने लाईटच नाही येत. आली तरी बी एक दहा मिनिट येते, अं, लगेच जाते. कारण की कंटिन्यू म्हणजे पाऊस चालू झाला जूनमध्ये की कंटिन्यू पाऊस असतो. आ- आपल्याकडं पाऊस बंद झाल्यानंतर सुद्धा पडत नाही. आणि इथले लोक तसल्या पावसामध्ये असल्या खूप हालाकीच्या परिस्थितीमध्ये अं, जीवन जगतात. त्यामुळे इथली कंडिशन खूप खराब आहे. असल्या अं, जे काही अं, ते सोमनाथ सर आहेत त्यांच्या मार्फत ह्या विद्यार्थ्याला जी मदत मिळते, कारण की ह्या मदतीच्या मार्फत हे मुलं वर्षभर शिकू शकतात. कारण की इथं लोकाला अं, एकदा भात लावणी झाली, भात लावणी झाल्यानंतर ह्यांना वर्षभर काहीच काम नसतं आणि ह्यांना उत्पन्नाचं कसलंही साधन नसतं आणि कुठून दुसरं काही अर्थ आर्थिक सहाय्य पण नाही भेटत त्यांना. म्हणजे अं, उत्पन्न म्हणजे भात लावणी झाली पुन्हा उत्पन्न नाही भेटत, वर्षभर काय भेटत. मग ह्या विद्यार्थ्याला जे काही असं ह्या सरच्या माध्यमातून ज्या काही अं, वस्तू भेटतात त्या वस्तू किंवा काही इकडून तिकडून ब- काही थोडं बहुत आमच्याकडून असं करून हे मुलं वर्षभर अं, आपलं अं, शैक्षणिक व- वर्ष पूर्ण करतात. आणि इथले विद्यार्थी म्हणलं तर इथले विद्यार्थी भरपूर हुशार आहेत. फक्त अं, दुर्गम भाग आहेत म्हणून काही जणांना वाटतं की बाबा इथले विद्यार्थी अं, हुशार नाहीत, पण इथले विद्यार्थी भरपूर हुशार आहेत आणि आमच्या परीनं भरपूर आम्ही प्रयत्न करतो आणि ह्या सरच्या माध्यमातून ह्या जे आम्हाला साहित्य आज भेटलं त्या साहित्य त्या त्या त्याच्यामुळं त्यांच्या पूर्ण टीमचा आम- आम्ही जिल्हा परिषद शाळा, ग्रामस्थ आणि सगळ्याच्या वतीनं मी त्यांचा आभार मानतो. धन्यवाद.
अ, तर अशा पद्धतीने इथला पण जो वाघमाचीचा जो आहे तो शालेय साहित्य किट आणि रेनकोट वाटप झालेले आहे आत्ता पूर्ण. तर अशा पद्धतीने दुसरी शाळा पण कंप्लीट झाली आज. आता तिसरी शाळा म्हणजे आता परतीचा प्रवास परत जसा आलो आपण तसंच पाच किलोमीटर चालत जायचं आहे परत कुंबळे गावात आणि तिथनं परत बोपेला जायचं आहे आलं बोपे गावात. तर ती शेवटची शाळा असेल आपली. तर आता परतीचा प्रवास काय दाखवणार नाही, आत्ता आपण दाखवला सेम तसंच आहे पूर्ण. आणि पाऊस बिऊस पण वाढण्याची शक्यता आहे, आता दुपार होत आली. तर आता लवकर तिथं पोहोचण्याचा आता इथून पुढं प्रयत्न आहे. आणि सांगायचं म्हणजे आज खूप आनंद वाटला. म्हणजे आम्ही आधी म्हणलं की वाघमाचीला जाऊन आपण प्रत्यक्ष द्यायचं किट, पण ज्यावेळेस प्रत्यक्ष इथं आलो आणि सगळी परिस्थिती बघितली तर जो निर्णय घेतला त्याचा आनंद वाटतो आता की ही परिस्थिती बघितली, ह्या भागात कशा पद्धतीने मुलं शिक्षणाची त्यांच्यामध्ये ओढ आहे, ती गोडी आणि ओढ कायम राहावी यासाठी आपण या शाळेत कुंबळे आणि बोपे या तिन्ही शाळेत आपण वर्षभर ज्या गोष्टी लागणार आहेत त्या सगळ्या आपण पुरवण्याचं काम करणार आहे असं श- आश्वासन किंवा एक ग्वाही दिली सरांना दोन्ही पण की आपण जे जे काही गोष्टी लागतील तुम्ही सांगा आम्हाला, आम्ही आपण घेऊन येऊ. आणि त्याचबरोबर गावात पण काही गोष्टी लागत असतील तर त्या पण आपण इथून पुढं आणण्याचा प्रयत्न असेल. तर तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल तर तुमची जी मदत आहे ती शंभर टक्के ज्या भागात गरजेचं आहे तिथं पोहोचत आहे. हे याचसाठी हे व्हिडिओ वगैरे बनवण्याचं माध्यम निवडलं आहे त्याचमुळं की तुम्ही जे आमच्यावरती एक विश्वास टाकता, भरोसा टाकताय, तो सार्थकी लावण्याचं काम आम्ही निमित्त मात्र म्हणून करत आहे. तर बघू आता पुढच्या शाळेत बोपेमध्ये आपण राहिलेले किट वाटू आणि आजचा दिवस कसा गेला आणि पूर्ण टीमचा अनुभव शेवटी सांगेलच मी. तर भेटू पुढच्या शाळेमध्ये.